भंडारा जिल्ह्यात नुकत्याच महसूल सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले होते, परंतु भंडारा तहसील येथील असलेले तहसीलदार श्री मकोडे हे सरपंचांना योग्य मान सन्मान देत नाही, पक्षपातीपणाचा दुजाभाव करतात, सरपंचाची फोन उचलत नाही. एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये तहसीलदारांनी भेट दिली असता हे केखोरपणाने थंड पाण्याची व्यवस्था करा, माझ्यासाठी बसण्याची योग्य व्यवस्था करा, मी मागे बसणार नाही असे उर्मटपणाचे बोलणे असल्याचे जिल्हा सरपंच संघटनेकडून तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. सदर भंडाऱ्याचे तहसीलदार यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे. Maharashtra live news reporter Shashikant Bhoyar, Bhandara.
तहसीलदार संदीप माकोडे यांनी जे गैरवर्तणूक, गैरवागणूक जे लोकांसोबत केलेली आहे ते खूप निंदनीय आहे. लोकांचे काम असो, सरपंचाचे काम असो, पदाधिकाऱ्यांचे काम असो, त्यांच्या कामापासून कोणताही नागरिक म्हणजे हा नाही आहे, स्वस्थ नाही आहे की त्यांनी काम केलं आहे आणि ते झालं आहे बा. कोणत्याही कामाला विलंब करणे किंवा उद्धट भाषेमध्ये त्या कामाला टाळून देणे हे त्यांची प्रवृत्ती बनलेली आहे. त्यामुळे आज आम्ही सरपंच संघटनेच्या वतीने तहसीलदाराची बदली व्हावी यासाठी निवेदन दिलेच आहे. आणि यापूर्वीही माननीय आपले महसूल मंत्री यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आहे की जेणेकरून भंडारा तालुक्यातील सर्व सरपंचांना, सर्व नागरिकांना या उद्धट तहसीलदाराच्या पासून सुटका मिळावी. त्याकरिता आम्ही हा आंदोलन आज पुकारलेलं आहे की जेणेकरून सर्व ग्रामस्थांना, सर्व लोकांना तहसील कार्यालयामार्फत जे योजना मिळत आहेत त्या सर्व योजनेचा लाभ घेता यावा आणि सोयीस्कर व्हावा.
आज भंडारा तालुक्याच्या वतीने सरपंच संघटनेच्या वतीने जो तहसीलदार माकोडे यांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलं आहे की त्यांची तात्काळ बदली द्यावी. याचा अनुभव म्हणजे आम्ही जेव्हा आम्ही जेव्हा प्रशासकीय अधिकाऱ्याकडे जातो, सरपंच एक पदाधिकारी आहे तरी त्यांना उद्धट वागणूक होते. मागे पंधरवाडा सप्ताह जो मुख्यमंत्र्यांनी केलेला होता त्यावेळेस सुद्धा काही प्र तहसीलदार साहेबांना प्रश्न विचारले आमच्या सरपंचांनी, तरी त्यांना उद्धटपणे तू बस तू बस असे आणि असा अरेरावी म्हणजे एकेरी शब्दामध्ये उल्लेख करतोय. त्यांना कधी फोन केला आपण कोणी आपण पर्सनल आपल्या स्वतःच्या कामासाठी फोन करत नाही, लोकांच्या कामासाठी आपण फोन करत असतो, तरी पण माझ्या पर्सनल फोनवर फोन करायचा नाही, अशा प्रकारचे पण माझ्या लँडलाईनवर फोन करा. जरी दंडाधिकारी जे असले, प्रशासकीय अधिकारी असले तरी त्यांची वागणूक बरोबर नाही. त्याच्यानंतर एका एखादा सरपंच त्यांच्याकडे कोणा कामानिमित्त जातो, त्यांना विचारतो तुम्ही कुठल्या पक्षात काम करताय, हे सर प्रशासकीय अधिकारी जे काम नाही आहे, जेणेकरून त्यांनी फक्त काम करावा, त्यांना ज्या त्याची हे कुठल्या पक्षात काम करतोय पण त्यांना विचारायचा प्रश्न उद्भवतच नाही. एका ग्रामपंचायतमध्ये गेले असता मला थंड पाणी पाहिजे, मी हा पाणी पित नाही, अशा प्रकारे एका प्रशासकीय मग आपल्यासोबत सर्व काही घेऊन जावं. आणि त्याची बोलभाषा जी आहे, बोलण्याची पद्धत जी आहे, एकेरी शब्दात वापरतात, तू ताच शब्द बोलतात अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे बोलतात. त्याच्यामुळे आज आम्ही भंडारा तालुक्याच्या वतीने जो त्यांचा निषेध केला, तालुका त्यांची बदली झाल्या पाहिजे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन दिलेलं आहे. आता जर समजा यांची बदली तत्काळ बदली झाली नाही तर आम्ही जिल्हास्तरीय जिल्हा संघटनेच्या वतीने आम्ही त्यांच्या वतीने आंदोलन करू. हे मी आज आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला आणि शासनाला हे विनंती करतो की त्यांची तात्काळ बदली करावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचे प्रशासकीय अधिकारी कुठेही असले अशा तालुक्या स्तरावर येऊ नये.
नमस्कार, मी शारदा गायधने शिंदे, सरपंच ग्रामपंचायत बेला व तालुका सरपंच संघटना सचिव. आज जो काही आम्ही माकोडे तहसीलदार यांच्या विरोधात जो काही आम्ही जन आंदोलन करत आहोत आणि खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या जे काही आज आम्ही मोर्चा करत आहोत या सगळ्याला कारणीभूत स्वतः तहसीलदार साहेब आहेत. कारण आम्ही अनेकदा ग्रासरूटवर काम करणारे सरपंच ज्या वेळेला गावातील प्रश्न आम्ही एका अधिकाऱ्यांसमोर आम्ही मांडणी करायला जातो तर ते आमचे प्रश्न ऐकून न घेता टळवाटळवीचे उत्तरं देणे, अरेरावीचे उत्तरं देणे किंवा इग्नोर करणे हा प्रकार बरेचदा अनेक सरपंचांना आम्हाला आढळला. तरी पण आम्ही त्यांना कधीही त्यांना आम्ही या मोर्चापर्यंत आम्ही जावं असं कधी आम्हाला वाटलं नाही. पण सद्यस्थितीमध्ये त्यांची जी एखादा प्रश्न घेऊन जरी आम्ही त्यांना विचारणा केली तर अरेरावीची उत्तरं देणं, पक्ष विचारणं, मग तहसीलदार माकोडे कुठल्या पक्षाचं काम करायला आलेले आहे? कारण सरपंचांना हा कुठल्याही पक्षाचा सिम्बॉल नसतो, तो गावातील काम करायला तो बसलेला असतो. तरी पण आमचे अधिकारी वर्ग जर आम्हाला पक्ष विचारत असेल आणि पक्ष पाहून जर गावातील कामं होत असेल तर साधारण सरपंचांनी करायचं काय? किंवा एखादी महिला सरपंच जरी यांना त्यांच्यापर्यंत गेली, कारण मलाही तो अनुभव आलेला आहे आणि अनेक माझ्या महिला सरपंचांना पण तो अनुभव आलेला आहे. कारण त्यांनी कधीच कुठल्याही जर एखादी योजना विचारायला गेलं, एखादी समस्या घेऊन जरी गेलं, कधीही त्यांनी चांगले उत्तरं दिलेले, टळवाटळवीचे उत्तरं दिले, अरेरावीचे उत्तरं दिले, इग्नोर केलं. किंवा जर कुठल्याही गावामध्ये जर ते जात असेल याचा अधिकारी म्हणून तर त्यावेळेला याचा अधिकारी म्हणून ते नेहमी अरेरावीनेच उत्तरं देत असतात. एकतर स्टेजवर ज्या वेळेला बसतील तरी पण ते म्हणतात की नाही बा, माझ्यासाठी पहिली सीट का नाही ठेवली, मला मागच्या सीटवर का बसवलं, तर त्यांनी मग त्याचं नियोजन करावं. आणि अधिकारी वर्ग जर असा अशा पद्धतीने जर बोलत असेल तर मग लोकप्रतिनिधींनी गावं कशी चालवावेत हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळेच हा अशा स्वरूपाचे जर अधिकारी वर्ग जर आमच्या भंडारा तालुक्यामध्ये, भंडारा जिल्ह्यामध्ये जर असतील तर नक्कीच हे तळागाळातल्या गावाचा विकास कधीच होऊ शकणार नाही आणि प्रश्न गावाचे कधीच सुटणार नाही. म्हणून आमचा आजच्या प्रसंगी सर्व अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना, वरिष्ठ नेत्यांना आमचा एक अनुरोध आहे की लवकरात लवकर संदीप माकोडे यांची बदली झालीच पाहिजे, त्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. जर कदाचित आज आमची जर मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही जिल्हास्तरीय मोर्चा आंदोलन आम्ही नक्की काढू. तिथूनही जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तरी आम्ही शांत बसणार नाही. जोपर्यंत या तहसीलदाराची बदली होणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.